आता घटना अशी घडली की अचानकच कार्तिक बळीराम खंडाळे हा मुलगा शाळेतून आला आणि तो संध्याकाळी शाळेतून आला, दप्तर घरी ठेवलं आणि आईला सांगितलं की मी मैदानावर खेळायला जातोय. तो नेहमीच खेळायला जायचा, मुलं मैदानावर खेळायची, परंतु रोज ज्या वेळेस तो खेळून घरी येतो त्यावेळेस तो खेळून घरी आला नाही. संध्याकाळी नऊ वाजल्या, कार्तिक कसा येईना म्हणून त्याच्या आईनं वडिलांना त्याचा शोध घेतला, परंतु कार्तिकचा कुठं तपास लागला नाही, गावात नाही, मैदानावर नाही, घरी आला नाही आणि कुणी सांगेना कुठं गेला काय, कुणाच्या लक्षात आलं नाही आणि कुठ त्याचा तपासच नाही. शेवटी कार्तिकच्या आईनं टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग केस दिली. पोलिसांनी मिसिंग केस म्हणून त्या कार्तिकच्या कार्तिकची केस घेतली आणि तपास सुरू केला, परंतु पोलिसांना तीन दिवस तपास काही लागला नाही. कार्तिक कुठं आहे, कुणाकडं आहे, कुठं गेलाय का, कुणी नेलाय का, कुणी अपहरण केलं आहे का, किंवा त्याचं कुणी मर्डर केलं आहे का, असे अनेक संशय पोलिसांना लोकांना येऊ लागले, परंतु कार्तिकचा कुठेही तपास लागला नाही. शेवटी तीन दिवसांनी त्या आरणवरून एक जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यातून एक रस्त्याच्याकडे एक कॅनल जातो आणि त्या कॅनलच्या कडला एक वाटसरू लघुशंका करण्यासाठी थांबले आणि त्यांना अचानक त्या कॅनलमध्ये, कोरड्या कॅनलमध्ये एक मुलाचं प्रेत पडलं दिसलं. तो घाबरला आणि त्याच्या शेजारच्या वस्तीच्या लोकांना हाका मारल्या. ती वस्तीची लोकं आली आणि त्यांनी ते बघितलं आणि बघितल्यानंतर त्यांना माहीत होतं की पोरगं बेपत्ता आहे. त्यांनी लगेच गावातल्या लोकांना कळवलं, लोकांनी पोलिसांना कळवलं, पोलीस आले. पोलिसांनी ते प्रेत ताब्यात घेतलं, शवविच्छेदनासाठी पाठवलं. ज्या ठिकाणी कार्तिकचं प्रेत कोरड्या कॅनलमध्ये सापडलं, दहा वर्षाचा एक साधं गोंडस पोरगं शाळेत शाळा शिकणारं, ते एक निष्पाप बालक, तो का तो कोणाचं कोणाचं पाप करणार आहे, परंतु अशा पोराचा खून का केला असावा? कारण ह्या पोराचा खूनच झाला असं पोलिसांना बघणाऱ्याला नक्की झालं की कारण त्या ठिकाणी प्रेताजवळ काही दगडं, रक्ताने माखली दगडं पडली होती. दगडांनी ठेचून त्याचा खून केला असावा असा पोलिसांनी अंदाज घे बांधला आणि त्याचं शवविच्छेदन केलं. शवविच्छेदनाचा रिपोर्टही आला की त्याचा त्याला मार लागून तो मेलेला आहे. मग आता कार्तिकचा खून कुणी केला, कशासाठी केला, कशाने केला, हे प्रश्न पोलिसांपुढे असतातच आणि कुठलाही पुरावा नसताना पोलिसांना तो का तपास लावायला तसं तर जिकिरीच असतं. परंतु शेवटी पोलीस असतात, ते पोलिसांचं ते काम असतं आणि पोलीस तेवढा जीव स्वतः जीव धोक्यात घालून शिताफीनं ते तपास लावतात. तशाच प्रकारे टेंभुर्णी पोलिसांनी हा खुनाचा तपास लावला आहे. शेवटी पोलिसांनी त्या ठिकाणची C C T V footage वगैरे बघितले आरणमधील आणि त्या का सी सी टी व्ही फुटेजमध्ये सापडलं की त्याच्याच कार्तिकच्या चुलत भावाच्या गाडीवर बसून गेलेला सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे आणि त्यातून अंदाज असा आला की शेवटी कार्तिकच्या चुलत भावाने त्याला मारलेला असावं आणि त्यातून निष्पन्न झालं की कार्तिकचा चुलत भाऊ संदेश सहदेव खंडाळे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याला त्यांचा पोलिसी खाक्यात दावल्यानंतर तो कबूल झाला आणि त्यांनीच सांगितलं की मी मारलं आहे म्हणून.